नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपल्या असामान्य बुद्धिमत्ता, परिश्रमांच्या जोरावर एखादी व्यक्ती जागतिक पातळीवर आपल्या कर्तृत्वाचा कसा ठसा उमटवते याचे उदाहरण म्हणून मूळ बार्शीचे परंतु सध्या बेंगलोर आणि पुणेमध्ये सिरिनोर कंपनीचे संस्थापक, प्रवर्तक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित अशोक इनामदार कार्यरत आहेत. अभिजित इनामदार यांना नुकतेच स्टार्टअप अंतर्गत विजेवर संचलित जेट इंजिनचं डिझाईन तंत्रज्ञान तयार करण्याचं पेटंट अमेरिका, युरोप, कॅनडा आणि भारत देशाने दिलेलं आहे. आज आपण अभिजित इनामदार यांच्या एकूण 25 वर्षाच्या संशोधकीय आणि उद्योजकीय कारकिर्दीचा आढावा घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
Barshi Today मध्ये खूप खूप स्वागत आहे सर.
हो, धन्यवाद.
सर, बार्शी ते अमेरिका हा प्रवास जाणून घेताना आपली बार्शीतील प्राथमिक शिक्षणापासून ते अगदी पेट्रोलियम इंजिनिअरिंगच्या पदव्युत्तर शिक्षणापर्यंत आपला जो प्रवास झालेला आहे त्याबद्दल काय सांगाल सर?
चालेल, नक्की. माझा जन्म बार्शी एरियातच झालेला आणि आई वडील बार्शीमध्ये 50 वर्षापेक्षा जास्त झालेत. वडील साखर कारखाना भोगावतीला होते तिथे आणि मम्मी पण इकडे बार्शीत काम करायची. लहानपणापासूनच त्यांनी आम्हाला एक फोकस जे होतं शिक्षणाचं त्याचे आणि त्याचे महत्व लहानपणापासून सांगत गेले. त्यामुळं आम्ही जेव्हा 11 दहावीपर्यंत बार्शीला होतो इंग्लिश मिडियमला, तिथे फोकस्ड का करायचो शाळेमध्ये काम. ते शाळा झाल्यानंतर मग 11वी 12वी लातूरला होतो, शाहू कॉलेजला. तिथे सायन्स इंजिनिअरिंग साईडचे सब्जेक्ट्स पिक केले होते. इंजिनियर 11वी 12वी नंतर मी लातूरहून रायगड, लोणेरे डिस्ट्रिक्ट, लोणेरेमध्ये गेलो होतो. रायगड डिस्ट्रिक्टमध्ये तिथे इंजिनिअरिंग, पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंग डिग्री केली. बाटू, जे की ऑटोनॉमस युनिव्हर्सिटी आहे. इंडियामध्ये चारच पेट्रोकेमिकल डिग्री आहेत, तर त्यातलं एक ते मिळालं. तिथून माझी अमेरिकेची जर्नी चालू झाली I guess मास्टर्ससाठी. मी MSसाठी युनिव्हर्सिटी ऑफ अलास्का फेअरबँक्सला गेलो होतो, जे की एकदम इंडियातून एवढ्या गरमीतून त्या थंडीमध्ये -50 डिग्री सेल्सिअसच्या वातावरणामध्ये भरपूर मोठा चेंज होता. पण पेट्रोलियम डिग्री चांगली होती तिथे. युनिव्हर्सिटीने फुल फायनान्शियली सपोर्ट केलं होतं, फीज माफ केले होते, पूर्ण असिस्टंटशिप देत होते. मग MSसाठी 2 वर्ष तिथे फेअरबँक्समध्ये घालवले. डिग्री झाल्यानंतर पूर्ण USमध्येच मग काम चालू केलं आणि तिथेच ऑलमोस्ट 20 वर्ष काम केले.
म्हणजे पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंग असं व्हायचं असं काही ठरवलं होतं, स्वप्न होतं किंवा कोणाकडून तुम्हाला दिशा मिळाली त्याबद्दल?
नाही, दोन तीन गोष्ट आहे. एक तर मजाकमध्ये मी जे म्हणतो की त्यावेळेस सगळेजणच कम्प्युटर मेकॅनिकल करायचे, त्यामुळे पेट्रोकेमिकल दुसरं काहीतरी होतं ते आवडलं. पण सिरियस थॉटवर एनर्जी बिझनेस माहिती होता की वर्ल्डमध्ये सगळीकडे एनर्जी लागते आणि पेट्रोकेमिकल, पेट्रोलियम इंजिनिअरिंग ही जी डिग्री होते त्याच्यामध्ये थोडं अट्रॅक्शन होतं, कारण it does make a difference. Energy आपले लाईव्हलीहूडमध्ये पण भरपूर काही चांगल्या गोष्टी करतात. आजकाल इंडियामध्ये पण गावागावामध्ये इलेक्ट्रिसिटी वगैरे येते, ते पूर्ण एनर्जीमुळेच जे आहे. आता एनर्जी सगळ्यांना अफोर्डेबल झालेली आहे, त्यामुळे पेट्रोकेमिकल पेट्रोलियममध्ये इंटरेस्ट असा होता. आणि USमध्ये ऑफकोर्स US ते लीडर्स आहेत एनर्जीमध्ये, तर ते ते अट्रॅक्शन तर होतंच की USमध्ये कधीतरी जायचं शिक्षणाला किंवा जॉबसाठी, त्यामुळं ते सिलेक्ट केलं.
असे मार्गदर्शक कोण मिळाले तुम्हाला, म्हणजे पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंग करताना पण आणि अमेरिकेत जावं असं प्रोत्साहन?
हा, नाही, मार्गदर्शक बाबतीत नक्की I was lucky. भरपूर जण शाळेपासून जे शिक्षक लोक होते, घरी तर ऑफकोर्स मम्मी डॅडी होतेच, फॅमिली मेंबर्स होते, पण शाळेतले शिक्षकांनी पहिल्यापासून मार्गदर्शक केलं होतं की काहीतरी जे मला करायचं होतं दुसरं, ते ते केप्ट प्रमोटिंग मी आणि सपोर्टिंग मी. त्याच्यानंतर ऑफकोर्स शाहू कॉलेज, तर शाहू पॅटर्न माहिती आहे तुम्हाला सगळं. जर तिथं गेला तर तुम्हाला ते घडवणारच काहीतरी, त्याप्रमाणे तिथले शिक्षक होते. आणि इंजिनिअरिंगमध्ये असे दोन चार चांगले फ्रेंड्स भेटले लातूरला पण, ज्यांनी पण सपोर्ट केला. आणि मग अमेरिकेत गेल्यावर तिथले in not only universities पण बाकीचे प्रोफेशनल ॲडवायझर्स वगैरे होते. तर लकीली भरपूर जणांचा साथ मिळाला आणि गायडन्स मिळाला.
साधारण शिक्षणामधला डिफरन्स तुम्हाला काही असा जाणवला का?
इंडिया आणि अमेरिकेतला? इंडियामध्ये शिक्षण त्यावेळेस, आत्ताचं माहीत नाही, पण हे मी 25 वर्षापूर्वी सांगतोय. आपलं एक स्ट्रिक्ट पॅटर्न होतं, स्केड्यूल जे करायचं तुम्ही, 10-12 सब्जेक्ट असायचे, एक्झाम्स टाइमवर असायचे वगैरे आणि थोडं जास्त टेन्शन यायचं. USमध्ये माझ्या 2 वर्षात एवढं टेन्शन कधी आलं नाही. आणि पहिल्यांदा तिथे गेल्यावर मला ओपन बुक एक्झाम पण असते ते कळालं, जे की इथं इंडियामध्ये कधी माहित, पण ओपन बुकमध्ये तुम्हाला राईट आन्सर बघायला पण आलं पाहिजे. त्यामुळं तेच एवढंच प्रेशरमध्ये एज्युकेशन देत नाही तिथे, पण तुम्हाला जिथं ज्याची आवड आहे तिथे तुम्ही पिक करू शकता. ते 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 सपोर्ट करतात आणि त्याप्रमाणे फक्त एकाच रिजिड हेच तुम्हाला सब्जेक्ट करायचं असं नव्हतं त्यावेळेस. अमेरिकेत गेल्यावर ते कळालं की तुम्ही पिक अँड चूज करू शकता, which was useful, कारण मला दोन चार असे सब्जेक्ट नाही आवडायचे ते मी सोडून दिले, मग दुसरं घेतले, तर that was useful.
बरोबर. सर, आपण आजपर्यंत म्हणजे रिसर्च किंवा रिसोर्स पर्सन, उद्योजक म्हणून केलेल्या कामाबद्दल साधारण काय सांगाल? आणि इतक्या लहान वयामध्ये इतकी उंच भरारी, तेही दुसऱ्या देशात जाऊन.
रिसर्च म्हणजे मी कॉलेजला इंजिनिअरिंगला वगैरे जे रिसर्च केले होते ते आता ऑफकोर्स वेगळे आहेत, पण MSमध्ये केले होते 2 वर्षाचे रिसर्च असिस्टंटशिप. त्याच्यामध्ये आम्ही थोडे नवीन शोध लावले होते, पण एनर्जीसाठी, जे आम्हाला कामाला आले जेव्हा मी फील्ड इंजिनियर म्हणून काम करत होतो किंवा बिझनेस डेव्हलपमेंटमध्ये ऑइल अँड गॅसमध्ये जेव्हा काम काम करायचो तिथे काम आले. त्याच्यानंतर मी माझे शेवटचे जो कॉर्पोरेट जॉब होता तो होता नॉर्वेजियन कंपनी एक्विनॉर म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही मग मला लकीली तिथं माझ्या बॉसेसनी पण वेगळे वेगळे ऑपॉर्च्युनिटी दिले. मला ॲज अ इंजिनियर म्हणून हायर केलं होतं, पण प्रमोट मॅनेजर म्हणून प्रमोट केलं लगेच आणि मोठी रिस्पॉन्सिबिलिटी दिली की पूर्ण अमेरिकेचे जिथे ऑइल फील्ड आहेत आमच्या कंपनीचे, त्याचं रिस्पॉन्सिबिलिटी दिली. तिथून मग बिझनेस डेव्हलपमेंटची रिस्पॉन्सिबिलिटी दिली. मग ऑन the job training झालं तसं. त्यामध्ये परत मग स्ट्रॅटेजीमध्ये स्ट्रॅटेजी रोल होता आणि कॉर्पोरेट व्हेंचर रोल होता. तर कॉर्पोरेट व्हेंचर रोलमध्ये बेसिकली माझं काम होतं की अमेरिकेत आम्ही जिथं होतो तिथे जाऊन स्टार्टअप्स जे आहेत टेक्नॉलॉजी, त्यांना स्काउट करायचं, बघायचं जाऊन की कोण काय करतंय, कुठले कंपनी, कुठले एंटरप्रिनर्स, कुठले फाउंडर्स आणि त्यांची टेक्नॉलॉजी काय आहे की जी ते त्यांची टेक्नॉलॉजी घेऊन आपल्या एनर्जी बिझनेसमध्ये व्हॅल्यू ॲड होईल का, जसं तुमचं प्रोडक्शन वाढेल का, कॅपिटल कमी लागेल वगैरे, तसे सोर्स करावं लागायचे. मग that was the entrepreneurship journey, the beginning of that for me. तिथून मग मी भरपूर ऑलमोस्ट 3 वर्षामध्ये, पहिल्या 3 वर्ष जे काम केलं त्याच्यामध्ये हजारो कंपन्या बघितल्या. त्याच्यामधून स्क्रीन करून कुठली कंपनी चांगली आहे, कुठलं प्रॉडक्ट चांगलं आहे, कुठली टेक्नॉलॉजी चांगली आहे, ते जाऊन मग आमच्या मॅनेजमेंटला दाखवायची, प्रेझेंट करायचं. तिथून त्यांचं बाय इन करायचं की आपण ह्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करूयात, हे फाउंडर चांगले आहेत. मग तिथून तसे प्रत्येक वर्षी करत गेलो आणि ऑलमोस्ट 10 ते 15 कंपनीमध्ये मी 7 वर्षाच्या स्पॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट्स केले कंपनीमध्ये. आणि इन्व्हेस्टमेंट केल्यावर मग त्या स्टार्टअपच्या बोर्डवर मला पोझिशन घ्यावं लागायची as a board member, as a advisor. मग तिथून त्यांना सपोर्ट करायचे फाउंडर्सला, त्यांच्या कंपनीला, त्यांच्या प्रमोटर्सला की तुम्ही पुढचं फंडिंग कसं रेज करायचं किंवा तुमचं प्रॉडक्ट कसं डेव्हलप करायचं, तुम्ही जाऊन त्याचं मार्केटिंग, सेल्स कसं करायचं. तर स्ट्रॅटेजिकली त्या स्टार्टअप्सला हेल्प करायचं, फक्त फायनान्शियली नाही पण बाकीचे सगळे आस्पेक्ट्स पण. मग ते of course on the job training सारखंच झालं, कारण त्याच्या आधी मी MBA नव्हतं माझं काही किंवा एंटरप्रिनरशिप डिग्री नव्हती. पण लकीली जे मिळाली ऑपॉर्च्युनिटी, बॉसने दिली, घेतली, सगळं झालं. आणि त्यावरूनच परत मग मी जेव्हा सोडला कॉर्पोरेट जॉब, आता on the other side of the table, माझे स्वतःचे स्टार्टअप आहे, तर जे काय लर्निंग तिथे होते ते आता अप्लाय करू शकतो. तर that's my journey as a little bit of research scientist, पण मोस्टली एंटरप्रिनरशिप जर्नी आणि इंजिनिअरिंग जर्नी.
नव्याने विकसित केलेल्या जेट इंजिन डिझाईन तंत्रज्ञानाबद्दल साधारण काय सांगाल?
हा सर, हे डिझाईन लाईक ऑफकोर्स माझी आयडिया होते की आपण कंपनी म्हणून स्टार्टअप, पण जे टेक्निकल डिझाईन आहे ते आमच्या इंजिनियर, माझा को फाउंडर जो आहे प्रमोद, तो एरोनॉटिकल इंजिनियर आहे. त्यांनी कोविडच्या वेळेस डिझाईन केली होती आणि त्यावेळेस त्याला झिरो एमिशन्स इंजिन, जे की खूप कोविडमध्ये आपण बघितलं की जे क्लायमेट चेंजचे इफेक्ट होते कमी झाले होते, कारण पोल्युशन कमी झालं होतं. त्यामुळंच मग ही आयडिया पण त्यावेळेस टाइमली होती, कारण झिरो एमिशन्स जेट इंजिन, मग ऑफकोर्स तुम्ही पोल्युशन काहीच क्रिएट नाही करत त्याच्याने. मग ते मला आवडलं आणि त्याच्यामुळं मग आम्ही जेव्हा भेटलो दोघंही, म्हटलं चल let's do it. मग मी स्वतःचे पैसे टाकले, कंपनी चालू केली आणि हे इंजिन आता जे बनवणार आम्ही 4 वर्ष झाले कंपनीला. अजून आम्ही आता गेल्या आठवड्यातच सक्सेसफुली टेस्टिंग केलं, जे प्रूव्ह करतं की आम्ही जे आमचं IP patent जे आहे, डिझाईन आहे, ते it works. मग आता त्याला पुढे जाऊन फ्लाईट टेस्टिंग करणार, कमर्शियल करणार. त्याचा यूज कुठं होणार तर ड्रोन्समध्ये, मोठे मोठे ड्रोन्स जे असतात, जे डिफेन्समध्ये तुम्हाला सर्वेलन्ससाठी यूज करू शकता, बॉर्डर सिक्युरिटीसाठी यूज करू शकता. नवीन आजकाल मार्केट निघाले सी प्लेन्स म्हणून, त्याच्यामध्ये पण कोस्टल टू कोस्टल कनेक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला जर आयलंड दुसऱ्या आयलंडला जायचं असेल जिथे एअरपोर्ट बनवू शकत नाही, छोटे प्लेन घेऊन आमच्या इंजिननी घेऊन जाऊ शकता. आणि हे सगळं झिरो एमिशन्स. आणि फायनल प्रॉडक्ट आमचं जे असणार ते सगळे मोठे इंजिन, ते एअरक्राफ्टसाठी तुमचे आपण जसं इंडियात फ्लाय करतो त्याच्यासाठी, पण त्याला लागेल 7-8 वर्ष तरी लागतील अजून. पण ही अशी जर्नी आहे. आणि प्रॉडक्ट जे डिफरन्शिएटर आहे, the biggest differentiator, the proud moment की जगामध्ये अजून हे कोणी बनवलं नाही. We are the first one to make it आणि लकीली ग्लोबल पॅटंट पण मिळाले आज तुम्ही जे सांगितलं. तर त्याला एक्झिक्यूट करायचं, of course that's a big challenge आणि लकीली सपोर्ट मिळतो हळूहळू. Takes time, but we are on the right track.
साधारण आपण तो प्रवास किती तासाचा होऊ शकतो वगैरे म्हणजे?
किती तासाची जर्नी आमची का फ्लाईटची?
हा, फ्लाईट.
<laughs> मला आमचं जर्नी तासाची नाही, वर्षांची आहे.
तुमची 25 वर्षांची.
<laughs> तर येस, आणि पुढे पण भरपूर वर्ष लागणार. पण आम्ही जे इंजिन तयार करतोय, नॉर्मली इलेक्ट्रिक जेट इंजिन किंवा विजेपासून जे इंजिन बनवतात किंवा प्लेन बनतात, आजकाल जे बनवतात ते बॅटरी ऑपरेटेड आहेत. ते तुम्हाला एक तासाच्या वर घेऊन जाऊ शकत नाही. पण तुम्ही जर आमचा इंजिन यूज केलं तर तुम्ही 5 ते 6 तासाची जर्नी करू शकता आजची जी टेक्नॉलॉजी आहे त्याला यूज करून. आणि फुल्ली इलेक्ट्रिक असेल, पूर्णपणे इलेक्ट्रिसिटी तुम्ही देऊ शकता बॅटरीनी किंवा हायड्रोजन फ्युएल सेल टेक्नॉलॉजी नवीन आहे आणि पुढे जाऊन न्यूक्लिअर जरी झालं तर न्यूक्लिअर एनर्जीपासून जे इलेक्ट्रिसिटी मिळेल तर त्याच्याने पण देऊ शकता. तर इंजिन आमचा ॲग्नॉस्टिक आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त हे आहे की आमचा इंजिन आत्ता जे इंजिन आहेत मार्केटमध्ये त्याच्यापेक्षा 30% चीपर असेल, अफोर्डेबल, कारण आपण मेक इन इंडिया पण बनवतोय, पूर्ण प्रॉडक्ट इंडियामध्ये बनेल आणि पहिल्यांदा इंडिया टेक्नॉलॉजी बनते जी की वर्ल्ड वाईड ॲप्लिकेशन असेल.
अगदी. मस्त. आत्ता जे नव्याने पेट्रोलियम इंजिनिअरिंगची जी काही पदवी घेऊ इच्छित आहेत, तर ह्या नव्या पिढीसाठी तुम्ही काय सांगता सर? कारण की बार्शी ते अमेरिका प्रवास, 25 वर्षाचा अनुभव आणि आता एक रिसोर्स पर्सन म्हणून रिसर्च पर्सन म्हणून कार्यरत आहात, तर काय सांगाल?
बरोबर. सर, माझी पण ऑफकोर्स पेट्रोलियम म्हणजे तुमचं हायड्रोकार्बन्स, in terms. आणि मी हायड्रोकार्बन्स ते हायड्रोजन, जे आता नवीन फ्युअल आहे, जे झिरो एमिशन, त्याच्यामध्ये ट्रान्झिशन केलं आणि आम्ही जे इंजिन बनवतो ते हायड्रोजनवर रन केलं तर क्लीन फ्युअल असेल. तर आता तुम्ही पेट्रोलियम इंजिनिअरिंग डिग्री घ्यायची असेल तर एनर्जी, ते खूप मोठी एनर्जी स्पेस आहे, ज्याच्यामध्ये अजून पण भरपूर पॉसिबिलिटीज आहेत, ऑपॉर्च्युनिटीज आहेत. तर नक्कीच ते करा, पण त्याच्यापेक्षा पेट्रोलियम सोडून दुसरं रिन्युएबल एनर्जी किंवा क्लीन एनर्जी, त्याच्यामध्ये पण आजच्या यंगस्टर्सनी लक्ष दिलं पाहिजे, कारण एनर्जी हा खूप मोठा ब्रॉड स्पेक्ट्रम आहे आणि आपल्याला पूर्ण जर ग्लोबल क्लायमेट चेंज वर जर काम करायचं असेल आणि अर्थ, मदर अर्थसाठी जर थोडं बहुत प्रेम असेल तर we should try to reduce the emissions. त्यासाठी मग क्लीन एनर्जीमध्ये जेवढं तुम्हाला काम करता येईल as a youngster, young engineers, तेवढं चांगलं. आणि आजकाल भरपूर डिग्री पण निघालेत, तर तेव्हा पण तुम्हाला जर पर्सनली जर काय मदत पाहिजे असेल तर मी करू शकतो, म्हणजे any time reach out to me. पण एक आहे की तुम्ही जर ठरवलं की हे करायचं तर then you should just get focused, get it done. भरपूर ऑब्स्टेकल येतील किंवा जे तुम्हाला वाटेल कधी हे काय करतो, तर you have to sit back and think why you're doing it. I think every time तुम्हाला जर वाटलं की हे काय होत नाही तर you should reflect on yourself की रिझन काय होता, आपण का का करतोय. ते रिझन जर स्ट्रॉंग असेल तर मग तुम्ही कुठले पण ऑब्स्टेकल पार करू शकता आणि you can achieve your goal and you can make a difference in the world. आणि तर you should think broader. फक्त पैसा कमवण्यासाठी डिग्री पाहिजे असं सोडून विचार दिला पाहिजे आणि काहीतरी आपण दुसरं करू त्यासाठी हे केलं पाहिजे, ॲटलिस्ट एम तरी ठेवलं पाहिजे. आणि पैसे तर येत राहतात, पैसे बाय प्रॉडक्ट आहे. तुमचा डिग्री चांगला असेल, काम चांगलं असेल तर पैसे येतात जातात, तर त्याचं काय नसतं.
या योगदानामध्ये आई वडिलांचाही सपोर्ट खूप चांगला आहे.
ऑफकोर्स आई वडील, तुमच्या शिक्षकांचा सपोर्ट घ्या, तुमच्या मित्रांचा सपोर्ट घ्या, सगळीकडून सपोर्ट असतो आणि खूप जण आपले हितचिंतक असतातच, तर त्यांचं ऐका. सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांच्याप्रमाणे करायची नसेल तरी पण ॲटलिस्ट ऐकून तरी घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर विचार करून तुमचे एम तुम्ही गाठू शकता.
अमेरिकेची सिटिझनशिप मिळालेली आहे, हे पण खरं तर वेगळं आहे म्हणजे इतकं सोपं नाही.
हा, I mean, again, I mean, luck पण असतं <laughs> त्याच्यामध्ये.
हा.
सो फक्त असं अमेरिकेचं सिटिझनशिपचा गोल नसला पाहिजे, कारण आजकाल पूर्ण world is coming together, it's shrinking, we are all global citizens. तर आणि इंडियामध्ये पण भरपूर ऑपॉर्च्युनिटीज आहेत, बाकीच्या कंट्रीमध्ये पण आहेत. तर फक्त अमेरिकेची सिटिझनशिप असे महत्वाची असं काही नाही आहे, कारण पूर्ण ते वसुधैव कुटुंबकम जे म्हणतात ते खरंच आहे, मला तरी वाटतं. आणि आपल्याला जे काय इम्पॅक्ट असेल ते सगळीकडेच करू शकतो आपण. छोट्या गावात बसून पण करू शकतो इम्पॅक्ट. असं काही नाही की अमेरिकेलाच गेलं पाहिजे, पण it helps. Global जेव्हा जातो तुम्ही, एम ठेवा मोठं, सगळ्यांसाठी करायचं एम ठेवला तर मग मिळू शकतो.
बरोबर. तुमच्या सगळ्याच वाटचालीसाठी बार्शी टुडेच्या वतीने शुभेच्छा आणि खूप छान वाटलं, असंच यश मिळत राहो, मी भगवंतचरणी प्रार्थना करते.
Thank you, thank you so much.